नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीची कमळी मालिका सध्या सोशल मीडियावर वाईटरित्या ट्रोल होत आहे आणि त्यामागचं कारणही तसंच आहे. या मालिकेमध्ये एक चूक झाली आहे जी प्रेक्षकांनी ओळखली आहे. नुकताच कमळी मालिकेचा एक प्रोमो समोर आलाय, ज्यामध्ये राजन त्याच्या मोठ्या मुलीचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्याकरता तो एका स्केच आर्टिस्टची मदत घेतो. राजन आणि त्याच्या पहिल्या पत्नीच्या फोटोच्या आधारे त्याची मोठी मुलगी कशी दिसत असेल याचे चित्र तो चित्रकार रेखाटतो. स्केच आर्टिस्ट जे चित्र रेखाटतो त्यात तो कमळीचा हुबेहूब चित्र रेखाटतो आणि कमळीचा हा चित्र प्रेक्षकांच्या निशाण्यावर आला आहे, कारण त्या चित्रकाराने आतापर्यंत कधीच कमळीला पाहिले नव्हते. मग प्रेक्षकांनी असा सवाल केला आहे की त्याने हुबहू स्केच पर्यंत ठीक होतं, पण दोन वेण्या जरा अतिच होतं, अजिबात पटलं नाही. वेगळं हेअरस्टाईल चालली असती किती अतिशयोक्ती करायची या स्केच आर्टिस्टला. काय माहीत की दोन वेण्या आणि गळ्यामध्ये लॉकेट घालते. अनेकांनी केवळ हसण्याचे इमोजी कमेंट केले आहेत. कमळीचा हा प्रोमो सध्या चांगला चर्चेत आला आहे. तर तुमची या संदर्भामध्ये काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.